ते आणखी सेल्फ केस वगैरे दाखवायचं असते.
हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात आधी माझ्या मित्रमैत्रिणीला हेच सांगायचं आहे, स्वयंपाक करताना थोडा हळू आणि सांभाळून करत जा. हे बघा, काल माझा खूप हात जडलेला आहे आणि खूप त्रास होत आहे. राहून राहून त्याला धक्का नको लागायला पाहिजे तर त्यालाच लागत आहे. खूप त्रास होत आहे आणि खूप अंगारसुद्धा होत आहे. बघा किती लागलेला आहे. ओ तर फ्रेंड, खूप आभाळ आलेला आहे. तर आता जाते मी कपडे काढायला वर टेरेसवरती.
बापरे बाप.
तर तुम्ही व्हिडिओ असाच बघा आणि व्हिडिओवर थांबून राहा. खूप धावत आले राव, खूप दम आलेला आहे. मानताना मग माझी पण लाईफ तुमच्यासारखीच आहे. रील स्टार वगैरे काही नसते हो, बघितला ना. बाकीच्या बायकांना पण कामं करावं लागत, आम्हाला पण कामं करावं लागत. आणि लोक काय म्हणतात, बापरे तू तर रील स्टार झाली. आणि खूप आभाळ आलं, मला असं वाटते यावर्षी रावणाला जाळून नाही तर डुबवूनच मारतात शायद. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा. तर फ्रेंड, आज जायचं आहे आर्यासाठी शॉपिंग करायला. मी तर शॉपिंग नाही करणार आहे, माझी शॉपिंग तेव्हाच असते जेव्हा आर्याचे पप्पा सुट्टीवर येतात, त्या टायमात मी माझी शॉपिंग करत असते. आणि हा हे सण वगैरे तर माझ्यासाठी तेव्हाच असतात. तुमची शॉपिंग झाली का कमेंट करून सांगा. हां, मी करून वगैरे नाही देणार, ठीक आहे, तुम्हालाच करावं लागेल. आणि फ्रेंड, आजकालचे जे व्हिडिओ बघून वगैरे आपण शॉपिंग करतो किंवा काही ऑर्डर करतो तर असं बिलकुल करू नका. तसंच मी एक व्हिडिओ बघून तसंच मी पण एक व्हिडिओ बघून एक ऑर्डर केलेली आहे. हे बघा, आधी हे बघा काय आलेलं आहे. काहीच नाही आहे, फक्त एक सेल्फी स्टिक आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे. आणि या बॉक्समध्ये आलेला आहे, याच्यावर स्टिक तर शॉप्सीचं दिलेलं आहे. आणि हे बघा, पूर्ण चौदाशे नव्याण्णव रुपयाचा ऑर्डर केलेला आहे मी. आणि हे बघा याच्यात काय आलेलं आहे, फक्त पेपर्स आहेत, काहीच नाही आहे. फक्त एवढे सारे पेपर आहेत आणि काहीच नाही. बघा, पंधराशे रुपयाचं फक्त हे सेल्फी स्टिक आणि हे एवढे सारे पेपर पेपर बघा.
आणि जेव्हा मी हे ऑर्डर केलं त्याच्यावर रिटर्नचं ऑर्ड ऑप्शनसुद्धा होतं, रिटर्नचं ऑप्शनसुद्धा होतं. पण जेव्हा मी आता ते रिटर्न करत आहे, सारखं आठ दिवस झाले, मेलवरती पण मी मॅसेज केला, व्हॉट्सअपवरती मॅसेज केला आणि ज्याच्यावरून घेतलं होतं त्याच्यावरती सुद्धा मॅसेज केला, तर बिलकुल तिकडून रिप्लाय येत नाही आहे. पंधरा वीस दिवस झाले. म्हणून हे मी फक्त व्हिडिओ हा तुमच्यासाठी बनवलेला आहे की मी तर फसली, म्हणून तुमच्यासोबत कोणताही फ्रॉड होऊ नये म्हणून मी एक व्हिडिओ, तो व्हिडिओ बघा आणि तो व्हिडिओ बघूनच मी हे ऑर्डर केलं. म्हणून जे मी केलं हे असं तुम्ही बिलकुल करू नका प्लीज. आणि हे ऑर्डर मी इन्स्टावरचा व्हिडिओ बघूनच ऑर्डर केलेला आहे, म्हणून मी तर लावला माझ्या नवऱ्याच्या पंधराशे रुपयाला चुना, तुम्ही लावू नका, ठीक आहे. खूप मन दुखत होतं माझं पण, पण आता थोडं समजावलं आणि जो फ्रॉड माझ्यासोबत झाला म्हटलं हा तुमच्यासोबत होऊ नको म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. आणि मी तो समोरचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवतो की व्हिडिओ कसा दाखवतात आणि त्याच्यानंतर आपल्याला हे काय पाठवतात, ठीक आहे. असे व्हिडिओ सध्या इन्स्टावर खूप दाखवत आहे आणि मी पण सुद्धा हे इन्स्टावरचं बघूनच मी पण ते ऑर्डर केलेलं आहे. आणि बघ बघताना बघा काय दाखवतात आणि पाठवताना काय दाखवतात, तुमच्या समोरच आहे. आणि बिलकुल बिलकुल एकदम फ्रॉड आहे आणि याच्यात आपल्याला काहीच नाही, एकदम साधी स्टिक येते, त्याच्यामुळे हे सर्व फसवणूक आहे. त्याच्यामुळे इन्स्टावरचा असे व्हिडिओ बघून बिलकुलही कोणीही ऑर्डर करू नये प्लीज. बाकी तर तुमची इच्छा, याच्यावरती तर मी काही सांगू नाही शकत.
Testing face tracking. Okay. Pretty good.
Good afternoon family. तर उठली माझी आर्या दीदी. आता आम्ही जातो शॉपिंग करायला. काय करायला जातो? शॉपिंग. काय काय पाहिजे तुला? पर्स पाहिजे तिला एक, अजून
बांगड्या.
बांगड्या पाहिजे तिला, अजून ड्रेस पाहिजे तिला, अजून दोन
का?
दोन दोन नाही, एकच घेईन मी एक. तुम्हाला पाहिजे काय शॉपिंग करायला यायचं का आमच्या सोबत? तर या मग, पण पैसे घेऊन ये जा बा.
हाव. पैसे कुठे?
हा, आणि थोडीशी शॉपिंग आम्हाला पण करून दे जा.
झुंडुकली झुंडू. अजून काय घेशील मा? लिपस्टिक, काजळ, अजून रे बा
अजून दुसरी लिपस्टिक,
दुसरी लिपस्टिक, अजून रे बा
अजून सिंदूरवाले लिपस्टिक,
सिंदूरवाली लिपस्टिक म्हणजे जल लिक्विड वाली लिपस्टिक.
हा
बापरे, अजून रे बा
मेकअप केली डब्बा डब्बा
अजून रे बा आय शॅडो घेईन बा मी, आयलाइनर
आपलं आयलाइनर तुटलं का नाही?
मग भेट घेईन मी. किती
आपलं आयलाइनर तुटलं का नाही?
हो ना, तुटलं ना आमचं आयलाइनर बा. गाईज हे खूप गंदी आहे गाईज, नीरा माझ्या डोळ्यात बोट घालत राहते गाईज लहानपणापासून, मोठी झाली तरी. बघा तुमचं बेबी करते का गाईज असं? हिला घेऊन जा गाईज.
ते आणखी सेलून जात असतात ना, केस वगैरे कापायचं असते. हा. ते म्हणत होती मला.
इकडे बाय, इकडे बाय, काय घेते? टाचा घेते का? मग हे टाकते कशाला? अशी करते का? आवडला का ग तुला ड्रेस?
हम्म.
आ तुला आवडला का?
हा ग्रीन ग्रीन आवडला, ग्रीन.
आ हो का?